महापालिका कर्मचारी आणि बिल्डर यांच्या संगनमतातून ओढा वळवण्यात आल्याची तक्रार बाळकृष्ण शिंगाडे यांनी केली.
जुना कारंबा नाक्याजवळील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टीच्या तब्बल 1.5 एकर शेतजमिनीवरून बेकायदेशीररित्या बनावट नकाशाच्या आधारे महापालिका कर्मचारी आणि बिल्डरच्या संगनमतातून नाला वळवण्यात आला असल्याची तक्रार ट्रस्टी बाळकृष्ण शिंगाडे यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली. दरम्यान संबंधितांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, ओढ्याचं पात्र पूर्ववत करण्यात यावं, पूर्वीचा लेआउट रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. याबाबत बाळकृष्ण शिंगाडे यांनी आवश्यक ते पुरावे आणि कागदपत्रही सादर केली. जुना कारंबा नाका परिसरात श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टच्या मालकीची गट नंबर 21 ही 6 एकर शेतजमीन कसबे सोलापूरमध्ये आहे. त्यापैकी तब्बल 1.5 एकर शेतजमिनीवर बेकायदेशीर ओढा वळवला आहे. पालिका आयुक्तांच्या बनावट आदेशाच्या आधारे महापालिका कर्मचारी, अधिकारी आणि विकासक नंदकिशोर पंचारिया यांनी संगनमतानं दिशाभूल करून सरकारी रस्त्याची आणि DP रोडच्या जमिनीमधून मोठा सांडपाण्याचा ओढा तब्बल 90 अंशांमध्ये दोन ठिकाणी जवळपास 100 फूट इतका वळवला आहे, असा खळबळजनक आरोप ट्रस्टीनं केला.
आपल्या मंदिरची गट नंबर 21मध्ये महाराजांची मूळची जमीन होती 6 एकर. त्या जमिनीमध्ये 70 ते 80 वर्षापासून नैसर्गिक नाला वाहत होता. 2018-19च्या दरम्यान तिथल्या बाजूच्या पंचारी यांनी चुकीच्या पद्धतीनं नाला वळवून दोन ठिकाणी 90 अंशात नाला वळवून तो आपल्या जागेत घातला आणि कारण सांगितलं की DPप्रमाणे हा नाला आहे. नैसर्गिक नाल्याला त्यांनी फाटा दिला. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी कागदपत्र वगैरे चालवत होतो. मधी जनता दरबारामध्ये माननीय आयुक्त श्री सचिन ओंबासे व श्री लोकरे साहेब उपायुक्त यांच्याकडे आम्ही आमची फाईल सबमिट केली. त्यांनी थोडंसं फाईलचा अभ्यास केल्यानंतर त्यांना जाणवलं की याच्यामध्ये काहीतरी बघावं लागेल, चौकशी करावं लागेल. त्यांनी त्या पद्धतीने चौकशी लावलेली आहे आणि प्रसिद्धी माध्यमामध्ये त्याची दखल घेतली गेलेली आहे. त्यामुळं सर्वात प्रथम मंदिर ट्रस्टतर्फे जवळजवळ 6-7 वर्षांनी श्री सचिन ओंबासे व श्री लोकरे साहेब यांनी मंदिरच्या बाबतीत एक न्यायाची भूमिका घेतली. त्याबद्दल मंदिर ट्रस्टच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. व सदरहू सध्या फाईल आम्ही सबमिट केली आहे. ती सदरहू फाईल श्री काकडे यांच्याकडून श्री मठपती यांच्याकडं ट्रान्सफर झालेली आहे. संबंधित त्यांना ज्या ज्यावेळी जी जी कागदं लागतील ती पुरवण्याचं काम श्री ओंबासे साहेब व उपायुक्त लोकरे यांनी सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी मागील ते कागदपत्र आम्ही त्यांना सबमिट केले आहेत. याच्यापुढं त्यांना जी कुठली कागदपत्रं पाहिजे असतील ते आम्ही देण्यास तयार आहोत.